माथेरानच्या डोंगर रांगात आणि निसर्गाच्या कुशीत वसलेला सोंडाई किल्ला म्हणजे या सह्याद्रीचा स्वर्गच असावा. कर्जत खालापूरमधील सोंडेवाडी गावातून सुरू होणारा हा ट्रेक आपल्याला घेऊन जातो सोंडाई किल्ल्याच्या शिखरावर, जिथे आपल्याला दर्शन घडतं आई सोंडाई मातेचं. आणि ह्या किल्ल्यावरून दिसणारा सह्याद्रीचा नजारा आज आपण आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी सोंडाई किल्ल्याचा ट्रेक गाठणार आहोत. तर हॅलो गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असताल. तर हल्ली मित्रांनो तुम्हाला माझे ट्रेकिंगचे ब्लॉग खूप जास्त आवडायला लागलेत, तर तसाच एक ट्रेक तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे सोंडाई किल्ल्याचा. आणि आम्ही आता रस्त्यातच होतो, तर इथे मोरबे डॅमचा नजारा बघण्यासाठी आम्ही थांबलो आहे. तर हे बघा माझ्या मागे. तर आपल्यासोबत आज या ट्रेकमध्ये आहेत कुणाल आणि अल्ताफ.
तर हाय मंडळी, तर आम्ही आज इथं एक लोकेशनला थांबलोय ब्लॉग चालू करायसाठी आणि इथनंच किल्ल्यावर जाणार आहे. तर मग चला.
तर जास्त वेळ न घालवता आपण किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊया. तर चला. तर मित्रांनो आता आपण फायनली सोंडाई किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत पोहोचलो आहोत. तर आपल्या गाड्या तिथे मागं पार्क केलेत आपण. तर प्रत्येक टू व्हीलरचे पन्नास रुपये पार्किंगसाठी घेतले जातात. तर बघा या हिशोबाने इथे या आणि गाडी पार्क वगैरे करा. तर आता हा तर आता हा वरती जाण्याचा मार्ग आहे, तर आपण तो मार्ग फॉलो करत आता वरती चाललो आहे. आणि बघ आणि बघा बिस्किट वगैरे खात एन्जॉय करत आता वरती चला.
तर मित्रांनो, तर आता मागून आपण पाण्याची बॉटल वगैरे घेतली आणि चॉकलेट घेतली खायला. तर कसं आहे, गड किल्ल्यावर गेल्यावर जास्त हॅवी खाल्लेला जमत नाही ना, तर त्यामुळं. आणि म्हणतात की सोंडाई किल्ला हा खूपच इझी ट्रेक आहे. जर तुम्ही ट्रेकिंगची सुरुवात करताय तर तुम्ही सोंडाई किल्ल्यापासून स्टार्ट करू शकता. आणि चला बघू, तर मी पहिल्यांदाच आलोय आणि आता आपण अनुभव घेऊ की नक्की अवघड आहे की नाही. तर असाच व्लॉग बघत राहा. तर चला.
तर मित्रांनो, हा गडाबद्दल मला काय माहिती नाही, मी संतोषच्या पाठी आले. संतोष बोलतोय का हा इझी ट्रॅक आहे आणि कोणाला पण चालू करायचं असेल ट्रॅकिंग तुम्ही नक्की इथनं चालू करा. आणि आम्ही बघतो आता किती तासामध्ये पोहोचतो, मग तसं बघत राहा तुम्ही एंडपर्यंत हा ब्लॉग. तर चला मग पुढे आपण बघू आपल्याला काय काय लागेल आणि कसं कसं ट्रॅकिंग आपल्याला करायला लागेल. तर चला भेटू पुढे.
तर मित्रांनो, पावसाळ्याचा सीझन आहे आणि थोडा पाऊस तर फारसा कमी आहे, पण नक्कीच वरून आपल्याला खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळेल. तर वरती सोंडाई आईचं मंदिर देखील आहे आणि ते आपल्याला बघायचं आहे. तर चला.
तर मित्रांनो, पाच दहा मिनटं आम्ही ट्रॅक करून हा खुल्या जागेवर आलो, बघा तुम्ही. तर मित्रांनो, तिथं एक बोर्ड लागले दुर्ग सोंडाईचा, तर तिथं आपण जाऊन माहिती घेऊ. चला.
जस्ट आता पाच दहा मिनटं आम्ही ट्रेक केला आणि या खुल्या जागेवर पोचलो आहे. तर इथे खाण्यापिण्याची व्यवस्था आहे, पण आज बंद आहे. बहुतेक जास्त पब्लिक असेल त्या टायमाला ओपन असेल. तर समोर एक बोर्ड दिला आहे सोंडाई किल्ल्याबद्दल आपल्याला माहिती वगैरे सूचना बोर्ड आहे. तर चला आपण तो बघून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे एक बोर्ड पाहू शकता. तर त्या बोर्डवर किल्ल्याची थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर वरती एक सोंडाई आईचं मंदिर आहे आणि पाण्याचे टाके वगैरे आहेत, जसे बहुतेक किल्ल्यावर असतात. तर हा एक किल्ला असा नजर ठेवण्यासाठी बनवला गेला होता. तर जास्त काही तटबंदी वगैरे या किल्ल्यावर नाही आहे, पण किल्ला कसा वरून दिसतो हे जाऊन बघणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर चला, तर हे माझे पार्टनर थोडेफार थकलेत वाटतं, पण जाण्याची तयारी पूर्ण आहे. आणि हा कुणाल.
तर मित्रांनो, संतोषने जशी माहिती दिली त्याप्रमाणे आपण जाऊन बघू कसं काय वरती काय सुविधा आहेत त्या बघू.
हो
आणि चला आपण, तर चला मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण लवकर जाऊ, कारण की टाइम पण झाले आज. तर मित्रांनो, वातावरण पण जरा चांगलं आहे, तर आपण चला मग.
हो तर ठीक आहे मित्रांनो, तर चला आता आपण जाऊ. चढणीचा रस्ता आहे, तर चला तुम्हाला मी चांगले चांगले क्लिप दाखवत घेतो.
और अल्ताफ, प्रबलगढ़ के ट्रैक के बाद डायरेक्ट आज सोंडाई किले का ट्रैक, तो कैसा लग रहा है बता?
हम्म, हाँ, बहुत अच्छा लग रहा है यहाँ पे। ट्रेकिंग को हम लोग को बहुत मज़ा आता है ऐसे, मतलब प्रबलगढ़ को भी ऐसे ही मज़ा आया था बहुत। तो इधर भी अभी देखते हैं, अभी और भी बहुत ऊपर जाना है, तो देखते हैं एक्सपीरियंस कैसा होता है।
ओके, तर ठीक आहे, अनुभव घेत आपण वरती जाऊया आणि चांगले चांगले नजाऱ्यांचा आनंद घेऊया. तर असेच व्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्लॉग पूर्ण बघा. तर चला.
चलो
तर मित्रांनो, हा रस्ता बघा अवघड आहे. तर तुम्हाला पण यायचं असेल तर नीट या आणि सांभाळून वरती चढा, कारण की हा ट्रॅक छोटा आहे पण हा रस्ता मोठा आहे जरा. तर चला.
आराम से।
ए भाऊ, जरा चप्पल आहे हो तुझी, व्यवस्थित चाल.
हम्म तो देखो रास्ता कैसा खतरनाक है भाई। यहाँ पे देखा स्लीपी है बहुत।
तर मित्रांनो, इथे एक छोटासा नोटीस बोर्ड आहे, तर त्याच्यावर आहे की किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे आपण बरोबर चाललो आहे. आणि तिथं बघितलं तुम्ही कसा स्लिपरी रोड होता, तर थोडा अवघड आहे, पण व्यवस्थित चढलो तर एवढाही अवघड नाही वाटत. तर चला आता पुढचा प्रवास क्रॉस करूया. तर मित्रांनो, खूपच सुंदर मोरबे डॅमचा नजारा, तर एकदा बघा तुम्ही सुद्धा.
तर मित्रांनो, इथे एक छोटासा स्टॉल आहे, तिथनं आम्ही भजी घेतली आणि वरती जाऊन वरनं आम्ही व्ह्यू बघत बघत खाऊ. तर चला वरती भेटू.
तर आता भजी घेतलेले आहेत आपण. तर आता हा स्टॉल सोडून आता आपण वरती चाललो आहे. तर जास्त आता राहिलं नाही बहुतेक असं मला वाटतंय. तर आता हा एवढीच चढाई असेल असं मला वाटतंय. तर चला आता जास्त वेळ न घालवता आपणही जाऊया. छोटासा ट्रेक आहे, जास्त मोठा नाही, त्याला जास्त अवघड न बनवता आपण वरती जाऊया. तर मित्रांनो, असे टप्पे टप्पे खूप सारे स्टॉल आहेत, मागे पुढे आणि या साईडला तर खूप सारे स्टॉल आहेत, पण काय माहिती असेच बहुतेकच चालू आहेत आणि बाकीचे बंद आहेत. तर काय माहिती जास्त पब्लिक असल्यावर बहुतेक चालू असतील, असंच काहीतरी असेल.
तर मित्रांनो, आता आम्ही वरती आले आणि इथं जरा आराम करायला थांबले. आणि जर तुम्हाला पण इथं यायचं असेल ना, तर खाली आम्ही मॅपची लिंक देऊ, त्याप्रमाणे तुम्ही या आणि एन्जॉय करत या. तर मित्रांनो, आता आपण अल्ताफ जवळ जाणून घेऊ त्याला कसं वाटलं आपल्या ब्लॉगमध्ये.
तो मुझे तो बहुत अच्छा लगा अभी तक यहाँ पे आके। तो एक्सपीरियंस भी थोड़ा अच्छा गया, थोड़े बहुत प्रॉब्लम्स आए, जैसे कि पानी का बॉटल नहीं लाए थे हम लोग ने, उसका पानी का प्रॉब्लम हुआ थोड़ा। तो यहाँ पे स्टॉल थे तो मिल गया हमको, तो कुछ प्रॉब्लम नहीं उतना। थोड़ा बहुत ट्रैक बचा है अभी, ऊपर जाके देखते हैं क्या क्या है वहाँ पे, एक्सपीरियंस करते थोड़ा आपको भी दिखाएंगे। तो आप लोगों ने हमें इंस्टा पे फॉलो नहीं किया रहेगा तो हम तीनों का आईडी मेंशन कर देंगे नीचे, फॉलो कर लेना।
तर खूपच सुंदर मित्रांनो एक्सपिरियन्स आहे ट्रेकिंगचा आणि आपल्याला जे वाटेत जे नजारे दिसतात आणि तेही खूप सुंदर आहेत. आणि फक्त आता थोडासा राहिला आहे, आता वरती आपल्याला पोहोचायचं आहे. तर वरती सोंडाई आईचं मंदिर आहे, तर त्या मंदिराचं दर्शन देखील घ्यायचं आहे. आणि वातावरण पण आता थोडा खराब होतोय, पण आपण लवकरात लवकर आता वरती पोहोचू आणि वरती काय आहे काय नाही हे एक्सप्लोर करू. तर चला आता खूप आराम केला, तर चल कुणाल जायचा.
साइन बोर्ड है।
तर खूपच सुंदर मित्रांनो, खूपच सुंदर नजारा. तर नक्कीच फर्स्ट टाइम ट्रेकिंगसाठी जात असेल, कुठे जायचा प्लॅन असेल तर सोंडाई किल्ला इझिली करू शकता, काहीच धोकादायक नाही आणि काहीच अवघड नाही. तर नक्कीच एकदा या. तर खाली मी गुगल मॅपची लिंक दिलेली आहे, जाऊन चेकआउट करा आणि एकदा नक्कीच व्हिजिट करा. तर चला आता वरती जाऊया. तर मित्रांनो बघा कसा कातल एकदम चिकट झालाय. तर चांगले ग्रीपचे शूज नक्कीच वापरा, तुम्हाला प्रत्येक वेळी तुमची सेफ्टी बनून राहतील. तर इझी ट्रेक असो किंवा हार्ड असो, पण सेफ्टी शूज नक्कीच वापरा. तर चला आता आपण पुढे जाऊ. <laughs> तर मित्रांनो, तर आता आपण तिथनं खालून वरती आलो आहे आणि इथे एक स्टॉल आहे, तर बंद आहे. तर माझ्या मागे बघा किती सुंदर नजारा आहे, हा बघा. तर चला आता वरती जाऊ. आता लास्ट स्टेप राहिला आहे, तर म्हणजे त्या लोखंडी सीड्या, तर ज्या खूप फेमस आहेत तिथल्या. तर चला आता आपण त्या क्रॉस करणार आहोत आणि तुम्हाला तर नक्कीच दाखवू. तर मित्रांनो, आपण फायनली आता त्या पॉईंटवर पोचलो आहे जिथे लोखंडी सीड्या आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे पहिले इथे लोखंडी सीड्या नव्हत्या, तर काहीतरी बांबूच्या होत्या असं काहीतरी. तर आता आपण वरती जाऊ आणि सोंडाई आईचं दर्शन घेऊ आणि वरून कसा नजारा दिसतो आणि आपल्याला काय काय पाहायला मिळतंय. तर पाहायला तर हेच मिळणार आहे जो माझ्या मागे नजारा आहे, खूपच सुंदर नजारा आहे. पण आपण वरती जाऊन याचा आनंद घेऊया. तर चला. तर मित्रांनो, आता जोराचा पाऊस आलेला आहे आणि आमचा आता लास्ट स्टेप राहिलेला आहे. आणि हा बघा कुणाल आणि अल्ताफ चढतायत. तर पाऊस पडायचा चालू झाला आहे आणि नक्कीच वारा पण खूप येणार आता. तर लवकरात लवकर वरती जाऊ आणि खाली पण येऊ. तर चला. तर या बघा त्या सीड्या. तर मित्रांनो, आता ती पहिली सीडी टाकली, तर आता ही दुसरी लागली आहे. तर ही खूप मोठी आहे आणि अल्ताफ म्हणतोय पुढे पाण्याचे टाक्या आहेत. तर चला आपण लवकरात लवकर जाऊन बघू.
तर मित्रांनो, तर इथे एक पाण्याचा कुंड आहे. तर बघा तुम्ही, खूप जास्त आवाज गुंततोय मी बोलतोय तरी. तर बघा, तर खूप जास्त शेवाळी पकडले. तर खूप मस्त आहे पाण्याचा टाका, तर बघून घ्या तुम्ही सुद्धा. तर चला आता आपण वरती जाऊ. आता थोडासा टप्पा राहिला आहे फक्त, तर आपल्याला इथनं जा इथनं जायचं आहे. आणि चला बघू आणि तुम्हालाही दाखवू. तर आतापर्यंत व्लॉग बघत असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील. तर चला आता वरती जाऊ. तर कुणाल मस्त नजाऱ्याचा आनंद घेतोय आणि आपल्याला सांगत सुद्धा नाही. तर मित्रांनो, हा बघा एक शेवटचा टप्पा येते. तर आता कुणाल तिथे जाईल आणि आपण त्याचा एक सिनेमॅटिक शॉट शूट करू. तर कुणाल जातोस का तिथे?
तर आपण आता जाऊन ट्राय करू आणि व्ह्यू पण छान आहे, काय वाटत नाही मला जायला, व्यवस्थित जा-, जातो आणि काळजीपूर्वक येतो.
तर मित्रांनो, हा इथला शेवटचा टप्पा आहे आणि खूपच सुंदर नजारा येतो इथनं, या बघा. तर खूप सुंदर. तर एकदा या अनुभव घ्या काळजीपूर्वक, एक्सपिरियन्स नसेल तर नका येऊ. बघा किती खोल दिसतंय इथनं खाली. तर आपण इथनं वरती जातो त्यावेळेस इथे हा एक टप्पा लागतो आणि बघा या टप्प्याने आपल्याला पूर्ण वन एटी डिग्री व्ह्यू दिसतो आणि खूपच सुंदर मोरबे डॅमचा व्ह्यू, प्रबलगडाचा, माथेरानचा आणि इर्शालगडाचा. तर ते तर तुम्हाला मी वरती जाऊन सांगतोच, पण तुम्हाला एक गोष्ट इथे सांगणार आहे. तर त्या साईडला बघा तुम्ही, तर तिथे एक पाण्याचा टाका आहे. तर बहुतेक मला वाटत नाही की तिथे जाण्यासाठी कुठला मार्ग असेल, पण तो आपल्याला इथून दिसतोय, त्यामुळे मी तुम्हाला दाखवला. तर आता इथे एक दोन सिनेमॅटिक व्हिडिओ काढतो आणि थेट आपण वरती आईच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तर बघा.
तर मित्रांनो, तर आता आपण आईच्या देवळात चाललोय. चपला, शूज वगैरे काही असतील तर इथं बाहेरच काढून ठेवा आणि चला आता आपण दर्शन घेण्यासाठी जाऊ. तर चला.
नीचे बहुत गंदा बारिश आया है.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
तर चला आता दर्शन घेऊ मित्रांनो. सोंडाई माता की.
जय.
आतापर्यंत आपण किल्ला पूर्णपणे चढलोय आणि हा किल्ल्याचा टॉप आहे. तर तुम्हाला इथून नजारा दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण पूर्ण धुका जमा झालाय मित्रांनो. तर बघा माझ्या मागे, तर दाखवतो तुम्हाला मी. बहुतेक नजारा दिसतोय पण पूर्ण धुका झालाय. इथे या साईडला तर माथेरानची पूर्ण रांग, त्या साईडला माची प्रबलगड, कलावंतीन आणि इथे समोर इर्शालगड आणि आपला मोरबे डॅम जो तुम्हाला माहितीच आहे. आणि इथे बहुतेक किल्ले आणि सह्याद्रीची रांग आहे. तर आपण असेच बहुतेक आपण प्रबल माचीला गेलेलो आहोत, कलावंतीला गेलो आहोत आणि आपल्याला माथेरानी करायचं आहे आणि इर-, इर्शालगड पण करायचं आहे. तर चॅनलमध्ये असेच बनून राहा, तर आपले पुढचे ब्लॉग जे येतील ते तुम्हाला कळून येतील. तर आता आपण कुणाल आणि अल्ताफचा अनुभव जाणून घेऊया. तर सोंडाई किल्ल्यावर येऊन त्यांना कसं वाटलं?
तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आम्ही गडावर आम्ही जात राहतो आणि एन्जॉय करत राहतो आणि ट्रॅकिंग पण पूर्ण करतो. तर त्या हिशोबाने आम्हाला खूप मजा येते आणि तुम्ही पण यायचं असेल तर नक्की तुम्ही या.
आणि ब्लॉग
आणि तुम्ही पण ब्लॉगच्या माध्यमातून खूप मजा करता, एन्जॉय करता. तर तुम्हाला पण यायचं असेल तर नक्की या आणि एन्जॉय करा इथे येऊन आणि नीट या, पावसाचा सीझन चालू आहे तर या मग.
तो तो अभी हम टॉप पे पहुंच चुके हैं. तो बारिश भी बहुत ज़ोर से हो रहा है, तो एक्सपीरियंस बहुत अच्छा रहा हमारा. ऊपर चढ़ते टाइम हमें उतना कुछ मुश्किल नहीं हुई. अभी बारिश भी बहुत ज़ोर से हो रहा है, तो नीचे जाने को थोड़ा मुश्किल हो सकता है क्योंकि स्लीपी हो गया, सब गीला हो गया. तो चलो, अभी हमने जो नीचे भजिया लिए थे तो वही अभी थोड़ा एंजॉय करते बारिश के साथ. तो ब्लॉग के साथ आप भी एंजॉय करिए. तो ऐसे ही देखते रहिए Santosh Naik Vlogs को और सब्सक्राइब कर लीजिए अगर आप नए हो तो.
तर खरंच अल्ताफ खूप सुंदर बोलला. तर अनुभव खूपच खूपच सुंदर झाला आहे. आणि फायनली मित्रांनो, तर आता आपण या गडाच्या टॉपला आहोत आणि बघा किती सुंदर नजारा येतोय माझ्या मागे. पूर्ण केस वगैरे भिजले आणि खरंच आता उतरताना त्रास होऊ शकतो. जिथे जिथे स्लिपरी, जिथे जिथे चिकट झालं तिथे अजून जास्त आता चिकट होणार आहे, कारण की पाऊस पडतोय. तर आम्हाला येताना काही त्रास झाला नाही, पण जाताना होऊ शकतो. पण टेन्शन घ्यायची गोष्ट नाही, आपण जसं काळजीपूर्वक आलो तसंच काळजीपूर्वक जाऊ. आणि बघा किती सुंदर नजारा येतोय, पण धुक्याने मात्र जो नजारा बघण्याचा आनंद होता तो मात्र खराब केला. पण आपण वरती येताना जो आपल्याला नजाऱ्याचा आनंद भेटला ना तो खूपच सुंदर होता आणि तो मी तुम्हाला पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला हा व्लॉग आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.